नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि आजची कविता आहे कवी उत्तम सावंत यांची. त्यांचं गाव काळमवाडी. कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या वाटेगाव हायस्कूलमध्ये ते शिक्षक म्हणून काम पाहतात. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा इस्लामपूरचे कार्यकारिणी सदस्य म्हणूनही ते कार्यरत आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांच्या आईंचं निधन झालं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपुराकडे जाणाऱ्या वारीमध्ये त्यांच्या आईचे पाय मात्र कुठेच दिसेनात. आईच्या आठवणींनी व्याकुळ झालेल्या कवी उत्तम सावंत यांनी लिहिलेली ही कविता आज आपल्यासमोर सादर करत आहे. राब राबलेली सावली अवचित गुडूप झाली. राब राबलेली सावली अवचित गुडूप झाली, घामात तव भिजलेली माती अजून ओली. रंजल्या गांजल्यांनी यावे खुशाल इकडे, रंजल्या गांजल्यांनी यावे खुशाल इकडे, याचना टाकून पायाशी घालावे खुशाल साकडे. मातीतल्या दुःखांनो खुशाल तिजला भेटा, मातीतल्या दुःखांनो खुशाल तिजला भेटा, पुण्याची पोतडी भरण्या भाबड्या हजार वाटा. चंद्रमोळी झोपडी तिची तरी सूर्य घेऊन धावली, चंद्रमोळी झोपडी तिची तरी सूर्य घेऊन धावली, कवडसा जणू जीवाचा अंधार जाळीत राहिली. तुझ्या कुडीतला जरी गेला विरून प्राण ग, तुझ्या कुडीतला जरी गेला विरून प्राण ग, बघ तुझ्या आठवांचे भोवती हिरवे रान ग, बघ तुझ्या आठवांचे भोवती हिरवे रान ग. वारीत चाललेले ते शोधू कुठे मी पाय, वारीत चाललेले ते शोधू कुठे मी पाय, वासरू हे बावरलेले हरवली कुठे हो गाय, वासरू हे बावरलेले हरवली कुठे हो गाय. कवी उत्तम सावंत. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.